या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती छान असा केक तयार झालेला आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी आपण अय्यंगार बेकरी स्टाईल अगदी जसा बेकरीमध्ये मिळतो तसाच आपण घरी घरच्या साहित्यामध्ये छान असा रवा केक तयार केलेला आहे. तर या ठिकाणी हा जो केक आहे तो या ठिकाणी मी तुम्हाला कट करून दाखवते सुरीने. या ठिकाणी छान असा सॉफ्ट आणि अगदी स्पॉन्जी असा केक या ठिकाणी तयार झालेला आहे, अगदी बेकरीमध्ये मिळतो तसा. तुम्ही पाहू शकता इथं छान अशी केकला जाळी सुटलेली आहे आणि अगदी सॉफ्ट असा याचा स्ट्रक्चर पाहू शकता तुम्ही. छान असा जाळीदार केक या ठिकाणी तयार झालेला आहे. तर चला तर आजची आपली जी रेसिपी आहे तर आपण ख्रिसमससाठी जसा बेकरीमध्ये मिळतो तसा अगदी सॉफ्ट स्पॉन्जी असा रवा केक तयार करणार आहोत. तर नमस्कार, Snehal's kitchen worldमध्ये मी स्नेहल तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करते. तर आज या ठिकाणी आपण केकची रेसिपी पाहणार आहोत. तर केक म्हटलं की लहानांपासून घरामध्ये अगदी मोठ्यांपर्यंत सगळ्यांचाच आवडीचा मेनू आहे. तर आहोत तर घरगुती साहित्यामध्ये छान स्पॉन्जी असा आपण या ठिकाणी रवा केक तयार करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण या ठिकाणी आपलं रवा केक तयार करण्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते या ठिकाणी पाहून घेऊयात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जी घरामध्ये कोणतीही जी वाटी आहे, स्टीलची वाटी असेल तरी चालू शकते आपली रोजची भाजीची. तर ज्या वाटीने आपण रवा घेणार आहोत त्याच वाटीने इतर सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी दोन वाटी रवा घेतलेला आहे. या ठिकाणी एक वाटी या ठिकाणी दूध घेतलेलं आहे. या ठिकाणी पाऊण वाटी आपण तूप घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा डेअरी व्हाईटनर म्हणजे दुधाची दुधाची पावडर आहे या ठिकाणी, ती अर्धी वाटी घेतलेली आहे. या ठिकाणी थोडंसं कमी म्हणजे थोडंसं कमी असं आंबट असलेलं म्हणजे रेग्युलर आपण जे दही आहे तेच वापरलेलं आहे. पाऊण वाटी या ठिकाणी दही घेतलेलं आहे आणि या ठिकाणी एक वाटी साखर घेतलेली आहे. तसंच या ठिकाणी आपण केकला डेकोरेशन करण्यासाठी टुटी फ्रुटीचा वापर करणार आहोत. या ठिकाणी थोडं मीठ घेतलेलं आहे केकमध्ये आणि या ठिकाणी एक इनो सॉल्ट आपण घेतलेला आहे. तर अशा प्रकारचं इतकं साहित्य आपल्याला लागणार आहे केक तयार करण्यासाठी. ठिकाणी आपलं केकचं प्रीमिक्स जे आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार करून घेणार आहोत. तर या ठिकाणी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर आजचं जे आपलं केकचं प्रीमिक्स आहे ते आपण या मिक्सरच्या भांड्यात तयार करून घेणार आहोत. तर या ठिकाणी दोन वाटी रवा घेतलेला आहे, तो या ठिकाणी आपण या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. तर या ठिकाणी दोन वाटी रवा कोणतीही वाटी तुम्ही घेऊ शकता, ज्या वाटीने रवा घेणार आहोत त्याच वाटीने इतर सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी दोन वाटी रव्यासाठी एक वाटी या ठिकाणी साखर वापरलेली आहे आणि या ठिकाणी अर्धी वाटी मिल्क पावडर आहे ती या ठिकाणी मी घालून घेते. आणि हे सर्व साहित्य जे आहे मिल्क पावडर, साखर आणि रवा या ठिकाणी आपण मिक्सरला दळून घेणार आहोत. दळून घेतल्यानंतर अशा प्रकारचं जे रवाळ असं याचं स्ट्रक्चर आहे तुम्ही पाहू शकता, रवाळ असं दळून झालेलं आहे. हे अशा प्रकारचं रवाळ असं मिक्सचर आपलं तयार झालेलं आहे. या ठिकाणी आपलं अशा पद्धतीचं केकचं प्रीमिक्स आता आपलं तयार झालेलं आहे. या ठिकाणी या स्टेजला आपण यामध्ये जे दही घेतलेलं आहे पाऊण वाटी ते या मिश्रणामध्ये घालून घेणार आहोत. तसंच यामध्ये आपण सेम वाटीनं आपण या ठिकाणी एक वाटी दूध रूम टेम्परेचरला गरम करून कोमट असं करून घेतलेलं आहे दूध, तर ते या ठिकाणी घालून घेतलेलं एक वाटी दूध. तर या ठिकाणी आपण आता तूप घालून घेणार आहोत. तर या ठिकाणी पाऊण वाटी तूप मी या ठिकाणी घेतलं होतं, तर ते पाऊण वाटी तूप मी या ठिकाणी या मिश्रणामध्ये घालून घेते. आता हे जे सर्व मिश्रण आहे ते आपण आता मिक्सरला फिरवून घेऊयात आणि हे पीठ या ठिकाणी आपलं केकचं जे मिश्रण आहे ते तयार करून घेऊयात. या ठिकाणी आपलं मिश्रण जे आहे ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारचं स्ट्रक्चर आहे त्याचं, अशा प्रकारचं मिश्रण आता तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे जे मिश्रण आहे मी आता मिक्सरला दोन ते तीन वेळा चालू बंद करून फिरवून घेतलेलं आहे. अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आहे. आता आपण हे काढून घेऊयात एका बाउलमध्ये. तयार केलेलं जे मिश्रण आहे ते या एका बाउलमध्ये आपण आता या ठिकाणी काढून घेणार आहोत. आपण या मिश्रणाला असंच आता काढून घेऊन दहा मिनिटं याला असंच झाकून ठेवणार आहोत. या ठिकाणी थोडा वेळ आपण हे मिश्रण जे आहे ते भिजू देऊयात आणि यामध्ये एक छोटंसं स्टँड आपण ठेवून घेणार आहोत या ठिकाणी. आणि आपण जो आहे ते कढईमध्ये आज केक बनवणार आहोत, त्यामुळे ही कढई प्रीहीट होण्यासाठी साधारण दहा मिनिटं बारीक गॅसवर ठेवलेली आहे. या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कुकरचा मी टीन घेतलेला आहे. कुकरमध्ये जो आपला रोजचा डाळ भाताचा डबा असतो तो घेतलेला आहे. तर या ठिकाणी आपण याला ऑइल लावून घेणार आहोत. जर पेपर पण आहे माझ्याकडे तो पण याला मी लावून घेणार आहे. यामुळे आपला केक व्यवस्थित डिमोल्ड होण्यासाठी मदत होते. आता या ठिकाणी आपलं मिश्रण पंधरा मिनिटं दहा ते पंधरा मिनिटं या ठिकाणी भिजण्यासाठी ठेवलं होतं आणि रव्यानं छान मॉइश्चर शोषून घेतलेलं आहे आणि छान असा आपला रवा आता भिजलेला आहे, थोडा घट्ट देखील झालेला आहे. तर आता आपण या ठिकाणी मीठ घालायचं राहिलं होतं याआधी, तर या ठिकाणी आता साधारणतः एक पाव चमचा मीठ आपण या ठिकाणी घालून घेणार आहोत इथे.
पाव टेबलस्पून मीठ या ठिकाणी घातलेलं आहे. आणि या ठिकाणी आता आपण इनो सॉल्ट जो आहे तो या ठिकाणी घालून घेऊयात. यामध्ये यामध्ये साधारणतः एक अर्धा चमचा असतो हा. तर एवढा आता आपण जो फ्रूट सॉल्ट आहे तो यामध्ये घालून घेऊया. आणि यामुळं काय होतं, इनो सॉल्टमुळं आपला केक जो आहे छान जाळीदार तयार होण्यासाठी मदत होते. तर या ठिकाणी आपण आता हा जो इनो घातलेला आहे तो या ठिकाणी त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि तो ॲक्टिव्ह करून घेऊयात. या ठिकाणी यावरती थोडं पाणी घालून आपण हे ॲक्टिव्ह करून घेणार आहोत. आणि हे एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला भरभर हलवायचं आहे किंवा फेटून घ्यायचं आहे. याला एकाच डायरेक्शनमध्ये एक पाच ते सात मिनिटं आपण असं छान असं बॅटर फ्लफी होईपर्यंत हलवून घेणार आहोत. आणि यामध्ये छान एकसारखं एकाच बाजूने एकाच डायरेक्शनमुळं हलवल्यामुळे याला छान जाळी होण्यास तयार होते, छान जाळी तयार होते, पीठ हलकं होण्यास मदत होतं. यामध्ये इनो घातल्यानंतर आपल्याला जरा हे प्रोसेस भरभर करायची आहे. या ठिकाणी आपण याला हलवून घेणार आहोत. हे मिश्रण आपण एकाच डायरेक्शनमध्ये हलवून घेऊयात आणि आपण जो केकचा टीन घेतलेला आहे त्यामध्ये ते घालून घेऊयात. आता हे जे आपलं मिश्रण आहे ते केकच्या टीनला आपण ग्रेस करून घेतलेलं आहे या ठिकाणी. तर त्यामध्ये आपलं जे मिश्रण आहे ते आपण या ठिकाणी घालून घेणार आहोत. जे मिश्रण आहे ते या आपण कुकरच्या टीनमध्ये किंवा केकच्या टीनमध्ये घालून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी यातलं एअर बबल्स जे आहे तो जाण्यासाठी आपण याला तीन ते चार वेळा असं थोडं टॅप करून घेऊयात. यामुळं काय होईल, यातील हवा जी आहे एक्स्ट्रा ती निघून जाईल आणि आपला केक छान जाळीदार होण्यासाठी मदत होईल. तर या ठिकाणी हे मिश्रण टॅप करून झालेलं आहे. या ठिकाणी आपल्या आवडीनुसार तुम्ही बदामाचे काप किंवा टुटी फ्रुटी मी या ठिकाणी घालून घेणार आहे. तर या ठिकाणी आपण जे टुटी फ्रुटीचे काप घेतले होते ते या ठिकाणी घालून घेऊयात. आणि आपण जी कढाई प्रीहीट करण्यासाठी ठेवलेली आहे तर या ठिकाणी आपण मिश्रण कढईमध्ये ठेवून घेऊयात. तर गॅसची आच मीडियम करायची आहे. मीडियम आचेवर याला तीस मिनिटं होऊ देणार आहोत आपण आता. आणि या ठिकाणी वरून छान असं टाईट असं झाकण ठेवायचं आहे, ज्यामुळे वाफ बाहेर जाणार नाही आणि छान केक असं ही प्रीहीट कढई झालेली आहे. तर या ठिकाणी छान असं तीस पस्तीस मिनिटं केक आपण होऊ देऊयात. या ठिकाणी एक तीस मिनिटानंतर आपला केक जो आहे तो अशा पद्धतीने तयार झालेला आहे. या ठिकाणी टूथपिकच्या सहाय्यानं किंवा सुरीच्या सहाय्यानं मी पाहणार आहे. ही सुरी जी आहे ती आपण असे केकमध्ये आतपर्यंत घालून पाहूयात. तर याला कोणत्याही प्रकारचं मिश्रण चिटकलं नाही, म्हणजे आपला केक जो आहे मध्यभागी पण पाहूया छान असं तयार झालेला आहे. तर या ठिकाणी आपण केकच्या कडा मोकळ्या करून घेणार आहोत आणि पाच मिनिटानंतर पाच मिनिटं आपण असंच ठेवू दिला होता केक आणि त्यानंतर आता पाच मिनिटानंतर आपण केकच्या कडा अशा मोकळ्या करून घेणार आहोत चारी बाजूनं आणि हा केक आपण आता काढून घेऊयात. छान असा आपला केक तयार झालेला आहे. या ठिकाणी आपण याला थोडं कट करून घेऊयात.
तर पाहू शकता तुम्ही कसा केक तयार झालेला आहे. छान असा स्पॉन्जी असा एकदम सॉफ्ट असा या ठिकाणी केक तयार झालेला आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. तर या ठिकाणी आपलं पाहिजे त्या आकारामध्ये आपण याला कट करून घेऊ शकतो. अगदी घरच्या साहित्यामध्ये, कमीत कमी साहित्यामध्ये अगदी बेकरीसारखा मऊ असा सॉफ्ट केक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. छान अशी जाळी सुटलेली आहे केकला. छान असा केक या ठिकाणी तयार झालेला आहे. तर या ठिकाणी आपली केकची रेसिपी कंप्लीट झालेली आहे. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. रेसिपी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता भेटूयात पुन्हा एकदा नवीन अशा रेसिपीसोबत. या ठिकाणी मी घेते तुमचा निरोप. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.